तर मित्रांनो, हे जे मशीन आहे आपण हे तुमचा ट्रॅक्टर किती आहे साहेब HP?
39 HP आहे, महिंद्राचा आहे ट्रॅक्टर.
बरं बरं, महिंद्रा B 275 D आहे मला वाटतंय.
हां,
बरं बरं. तर तुम्ही मशीन वगैरे फिरून बघितलं तर ट्रॅक्टरवर लोड वगैरे येतोय का? बघितलं कसं
नाही, आधी एकदम फ्री चालतोय ट्रॅक्टर, काय अडचण नाही.
फ्री चालतोय ना? आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर ते ट्रॅक्टर बंद झाल्यानंतर पण बराच वेळ फिरतोय, कारण का त्याचा
फ्लायव्हील आहे, त्यात दोन फ्लायव्हील दिलेले आहेत
फ्लायव्हील दोन फ्लायव्हील आहे, त्यामुळे मित्रांनो एकदम हेवी ड्युटी फ्लायव्हील आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही. कमी RPM कमी डिझेल खपतवर तुमचं मशीन बेस्ट परफॉर्मन्स करतं. तर आपण थोडीशी माहिती पण देऊयात की आपले जे शेतकरी बांधव आहेत, इथं आपण शाफ्ट ठेवायसाठी आपण जागा वगैरे दिलेली आहे, इथं पण दिलेली आहे आणि इथं पण दिलेली आहे, शाफ्ट ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. इथं दुसरी गोष्ट, इथं आपण शाफ्ट जोडतोय. मित्रांनो, हे जी चाशी जी दिलेली आहे एकदम हेवी ड्युटी चाशी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम हेवी ड्युटी चाशी आहे आणि टायर साईज पण बेस्ट दिलेली आहे, जेणेकरून ग्राउंड क्लिअरन्स वगैरे एकदम चांगला राहील. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला हे जे हाईटवर 3 आउटलेट दिले आहेत, इथे एक हाईटला एक आउटलेट दिलेलं आहे, इथं एक आउटलेट दिलं आहे. जर तुम्हाला डायरेक्ट ह्याच्यामध्ये जर भरायचं असेल, तुम्हाला टेम्पोमध्ये वगैरे जर भरायचं असेल तर इथं एक तुम्हाला आउटलेट दिले आणि वर एक आउटलेट दिले आणि पलीकडच्या साईडला इथं एक आउटलेट आहे, तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवतो.
पलीकडे.
तर असे 3 आउटलेट आहे. त्याच्यामुळे काय होतं की ट्रॅक्टर तुम्ही म्हणजे कसंही तुम्हाला जरी चारा हे करायचं असेल तरी तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. ग्राउंड क्लिअरन्स जर बघितलं तर मित्रांनो मशीनचा एकदम ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे दिलेलं आहे मटेरियल एकदम हेवी मटेरियल आहे, चक्कर प्लेटमध्ये मटेरियल आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही मशीनचा murghas बनवता किंवा जे बाकी जे काम करता त्यावेळेस ह्याच्यावर पत्रा लवकर खराब होत नाही, अशा प्रकारचा हा पत्रा एकदम हेवी ड्युटी पत्रा वगैरे दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आपण जर रोलर जर पाहिले तर 4 रोलर दिलेले आहेत, इथं बघू शकता तुम्ही, हे 4 रोलर दिलेले आहेत आणि 4 रोलरला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ग्रीस करण्यासाठी पॉईंट पण दिलेले आहेत. आणि हे तर जर पाहिलं तर तुम्हाला इथं प्रेशर प्लेट दिलेली आहे, हे प्रेशर प्लेट आहे आणि खाली हे तर सपोर्ट पण दिलेला आहे. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण माल टाकतो, मका वगैरे टाकतो, त्यावेळेस हे वाकलं जातं, तर ते वाकू नये म्हणून इथं सपोर्ट वगैरे दिले आहे आणि अँगल वगैरे एकदम हेवी ड्युटी अँगल दिलेला आहे, एकदम बेस्ट असं मशीन आहे. दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला रोलर दिलेला आहे. हा रोलर जो आहे तुम्ही बघू शकता, रोलर एक्सटेन्शन म्हणजे जर समजा तुम्हाला लूज जर बेल्ट लूज वगैरे करायचं असेल किंवा टाईट करायचं असेल तर तुम्हाला सगळी सुविधा इथं ह्याच्यामध्ये दिलेली आहे मशीनमध्ये. हे बघू शकता तुम्ही, रोलर पण एकदम हेवी ड्युटी रोलर आहेत आणि प्रेशर प्लेट पण तुम्ही बघू शकता, प्रेशर प्लेट पण दिले नाही. ज्यावेळेस तुमचा माल टाकला जातो त्यावेळेस ह्याचे जे आहेत रोलर अप डाऊन करतात आणि प्रेशर प्लेट पण एकदम बेस्ट आहे. जर जबाडी पण दिलेली आहे, जी एकदम जबाडी आतमध्ये आहे, पण हे जे तोंड जे दिलेलं आहे ह्याच्यामध्ये तर ते पण एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे, जेणेकरून माल तुम्हाला हा टाकताना काही अडचण येणार नाही. लाट्या जर पाहिल्या तर हे 4 लाट्या दिलेल्या आहेत तुम्हाला.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 गिअरमध्ये तुम्हाला सिस्टीम दिलेली आहे की इथं तुम्ही जर समजा इथं जर तुम्ही हा जर गिअर ठेवला तर तुम्हाला इथं बारीक कुट्टी होईल, इथं मध्यम साईजची होईल आणि इथं मोठ्या साईजची. काय होतं की बऱ्याच ठिकाणी शेतकरी म्हणतात की आम्हाला कुट्टी बारीक पाहिजे, मोठी पाहिजे, छोटी पाहिजे, तर त्यानुसार त्या साईजनुसार तुम्ही कुट्टी त्यानुसार तुम्ही छोटी मोठी जी साईज असेल त्यानुसार तुम्ही साईजनुसार तुम्ही इथं हे कुट्टी बनवू शकता आणि त्यांच्या गरजेनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. कारण काय होतं की शेतकऱ्यांना जसं लागेल तसं माल दिल्यानंतर शेतकरी आपलं मशीन रेग्युलरमध्ये सांगत असतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं गिअर बॉक्सला पण ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला इथं होल वगैरे दिले आहे, जेणेकरून तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. इथं रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे तुम्हाला, हा जो बघू शकता तुम्ही, हा रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे. आणि ह्या साईडला एकदम हेवी ड्युटी हँडी दिलेली आहे की जेणेकरून तुमच्या जो गिअर बॉक्स आहे त्याच्यावर लोड वगैरे येणार नाही, अशा प्रकारची हेवी ड्युटी हँडी दिलेली आहे. तिथं चेन वगैरे पण दिले आहे, चेन पण एकदम बेस्ट क्वालिटीची मित्रांनो दिली आहे, डायमंडची चेन दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये मेंटेनन्स फ्री हे मशीन आहे. दुसरी गोष्ट, पुढं जर तुम्ही आला तर इथं एक आउटलेट, आपण जे मागाशी म्हटलं होतं एक आउटलेट आहे, ही एक आउटलेट आहे, जेणेकरून तुम्हाला जर माल वगैरे खाली टाकायचा असेल तर तुम्ही माल वगैरे पण खाली टाकू शकता. अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या मशिनरी आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. इथं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं इथं एक हेवी ड्युटी फ्लायव्हील दिलेलं आहे. ह्या फ्लायव्हीलमुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही आणि ह्याच्या आतमध्ये पण फ्लायव्हील दिलेलं आहे आपण, ते पण त्यांनी पाहिलेलं आहे, एकदम बेस्ट हेवी ड्युटी फ्लायव्हील आहेत. हे पण तुम्ही मशीन बघू शकता, सर्व ॲडव्हान्स मशीन आहेत. हे मोठ्या ट्रॅक्टरपासून छोट्या ट्रॅक्टरपासूनच्या पण जर तुम्हाला मशीन हवे असतील तर सगळ्या ह्या मशीन तुम्हाला शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी भेटतात. हा पण एक पट्टीवरचा चाप कटर आहे, हा एकदम बेस्ट असा चाप कटर आहे की जो एकदम बेस्ट बजेटमध्ये मित्रांनो आपण देत आहोत. रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स वगैरे आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकदम ॲडव्हान्स असं हे मशीन आहे. हे पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमच्या Shanikrupa agro industry power tiller असतील, पॉवर विडर असतील, सर्व शेती अवजारे आपल्या एकाच छताखाली आपल्याला इथं शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये भेटतात. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला काही चाप कटर घ्यायचे असेल तर एकदा आमच्या इथं व्हिजिट करा, कारण एकदम बेस्ट ऑफरमध्ये आपण सर्व चाप कटर देत आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यांच्या भावी व्यवसायाला आमच्या शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा साहेब. आणि जर तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.